पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. हे तिकडचं जरा साऊंड बंद करायला लावा ना गाण्याचा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने त्यांच्या जन्मस्थानी चोंढीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेण्याचा निर्णय आम्ही घेतला. सन्मान्य राम शिंदे साहेबांनी त्या प्रकारची संकल्पना मांडली होती आणि लगेच मंत्रिमंडळाने त्याला होकार दिला. आणि आज या बैठकीच्या सुरुवातीला त्यांच्या स्मारकावर जाऊन आम्ही तिथे नमन केलं आणि प्रेरणा प्राप्त केली आणि त्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय आज आम्ही घेतले. पुण्यश्लोक अहिल्यादेवींना विशेषतः त्यांनी परकीयांच्या आक्रमणामुळे संपूर्ण भारतामध्ये जी आमची श्रद्धास्थानं त्या ठिकाणी नष्ट करण्यात आली होती, त्याचं पुनरुज्जीवन करण्याचं काम हे अहिल्या मातांनी केलं. आणि म्हणूनच आज या मंत्रिमंडळ बैठकीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी चोंढीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतिस्थळ याचं जतन व संवर्धन करण्याकरता 681 कोटी रुपयाचा आराखडा हा मान्य केलेला आहे आणि यातून विविध प्रकारची कामं या ठिकाणी होतील आणि अखिल भारतीय स्तराचं एक प्रेरणास्थळ म्हणून, एक तीर्थस्थळ म्हणून हे तयार झालं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय. यासोबत या त्रिशताब्दीचं औचित्य साधून याच बैठकीमध्ये अष्टविनायक गणपती मंदिरांचा जीर्णोद्धार 147 कोटी रुपये, श्री क्षेत्र तुळजा भवानी मंदिर विकास आराखडा 1865 कोटी रुपये, श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखडा 259 कोटी रुपये, त्र्यंबकेश्वर विकास आराखडा 275 कोटी रुपये, त्याचप्रमाणे श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा 1445 कोटी रुपये आणि श्री क्षेत्र माहूरगड इथला विकास आराखडा 829 कोटी रुपये, असे जवळपास 5503 कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे. जे कार्य देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलं तेच कार्य त्यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो. यासोबत पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जीवन, त्यांचं कार्य याचा परिचय संपूर्ण जगाला झाला पाहिजे या दृष्टीने त्यांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट हा निर्माण करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. बहुभाषिक याकरता केला, तो मराठी असेल, तो हिंदी असेल, तो अजून इतरही भाषांमध्ये असेल, कारण त्यांचं कार्य हे कानाकोपऱ्यात पोचलं पाहिजे आणि अतिशय अद्ययावत तंत्रज्ञान वापरून हा सिनेमा तयार करण्यात येणार आहे, जेणेकरून त्यातनं केवळ तो जीवनपट नसेल तर त्यातनं त्यांच्या कार्याचं प्रभावीपणे मांडणी ही आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळात प्रत्येक जिल्हा तिथे मेडिकल कॉलेज अशा प्रकारची आपण घोषणा केली. फक्त अहिल्यानगर जिल्हा राहिला होता की जिथे शासकीय मेडिकल कॉलेज नाही, बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण शासकीय मेडिकल कॉलेज तयार केले. गेल्या 2.5 वर्षात तर 10 मेडिकल कॉलेजेस नवीन आपण तयार केले. आणि आता आजच्या बैठकीमध्ये अहिल्यानगरला देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, ज्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल, अशा प्रकारचं वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे. त्यासोबत अहिल्यानगरमध्ये खास मुलींकरता ITI, स्वतंत्र ITI मुलींचं हे देखील तयार करण्याचा निर्णय हा करण्यात आलेला आहे. आज एक नवीन महिला सक्षमीकरणाकरता आदिशक्ती अभियान राबवण्याचं आपण ठरवलेलं आहे आणि राज्यातील महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्यांबाबत समाजामध्ये संवेदनशीलता निर्माण करणे आणि या अभियानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जागृती करणे हा आपला प्रयत्न असेल. आणि यासोबतच या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आणि महिला केंद्रित NGO यांना आदिशक्ती पुरस्कार हा प्रदान करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. यासोबत मागच्या काळामध्ये आपण निर्णय केला होता की धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळांमध्ये प्रवेश द्यायचा. आता या योजनेच्या अंतर्गत या योजनेला आता आपण यशवंत विद्यार्थी योजना असं नाव दिलेलं आहे आणि 10,000 विद्यार्थी आता आपण नामांकित शाळांमध्ये शिकवणार आहोत. आपण आतापर्यंत 4-4,500 विद्यार्थी दरवर्षी शिकवायचो, 10,000 विद्यार्थी शिकवण्याचा आपण निर्णय केलेला आहे. धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणारे गुणवत्ताधारक जे विद्यार्थी आहेत यांच्याकरता आपण निर्णय केला आहे की प्रत्येक विभाग स्तरावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना ही आपण सुरू करतो आहोत. मागच्या काळात आपण एक वसतिगृह योजना सुरू केली होती, त्यात नाशिकला काम देखील सुरू केलं, पण मध्यंतरी ती योजना थोडी मागे पडली होती. पण आता ही नव्याने आम्ही पुन्हा रिलॉन्च करतोय पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावाने. आणि आता तात्काळ आपण पुणे आणि नागपूर या दोन ठिकाणच्या हॉस्टेलचं काम करतोय आणि इतर ठिकाणच्या जागाही लवकरच फायनल करून सर्व विभाग स्तरावर एक हॉस्टेल मुलींचं आणि एक हॉस्टेल मुलांचं धनगर समाजाकरता या ठिकाणी तयार करण्याचा आपला मानस आहे. एक अजून चांगला निर्णय मंत्रिमंडळाने घेतलाय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी उभारलेल्या घाट, विहिरी आणि पाणी वाटप प्रणालीचं सर्वेक्षण करून त्याच्या जतनाकरता विशेष कार्यक्रम एक आपण हातामध्ये घेतलाय जलसंधारण विभागाच्या माध्यमातून आणि त्यातनं त्याचं पूर्ण पुनरुज्जीवन करणं आणि त्याचं जतन करणं अशा प्रकारचा हा कार्यक्रम असेल. याच्या अंतर्गत 3 ऐतिहासिक तलाव आहेत, आतापर्यंत जे लक्षात आले पुढे अजून काही येऊ शकतात. चांदवड, त्र्यंबकेश्वर आणि मल्हार गौतमेश्वर जेजुरी त्यानंतर 19 विहिरी राज्यामध्ये, 6 घाट, 6 कुंड, 34 जलाशय असं वेगवेगळ्या गोष्टींचं काम हे या संवर्धनाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येणार आहे. यासोबत अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरीमध्ये एक दिवाणी न्यायालय हे स्थापित करण्याकरता आपण त्या ठिकाणी दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर याला देखील मान्यता दिलेली आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये आपण नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला जो कुंभमेळा होतो त्या कुंभमेळ्याचं संचालन करण्याकरता कुंभमेला प्राधिकरणाचा कायदा हा मंजूर केलेला आहे. जसं प्रयागराजला कायदा करून सगळे अधिकार कुंभमेळ्याचे प्राधिकरणाला देण्यात आले, त्याच धर्तीवर हा कायदा आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे. यासोबत आपण आज अहिल्यादेवींच्या या त्रिशताब्दीच्या निमित्ताने एक लोगो हा देखील प्रकाशित केलेला आहे, जो सगळ्या पूर्ण वर्षभर सगळीकडे तो वापरण्यात येईल. एक डाक तिकीट देखील आज जारी करण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर एक डाक तिकीट जारी करण्यात आलेलं आहे आणि एक प्रेरणा गीत देखील आज या ठिकाणी आपण जारी केलेलं आहे. मला असं वाटतं की ज्या प्रकारे या देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी एक प्रकारे सांस्कृतिक पुनरुत्थानाचं काम केलं आणि ज्या समाजाला आपल्या संस्कृतीचा, आपल्या धर्माचा नाव घ्यायची चोरी झाली होती किंवा एक प्रकारे भीती होती, त्या विचारांना, त्या धर्माला, त्या संस्कृतीला पुनर्स्थापित करण्याचं काम या अहिल्यादेवींनी केलं. आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय केला
यानंतर माननीय नितीनजी दिनकर आणि दिलीपजी भालसिंग साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सभापती महोदय माननीय रामजी शिंदे साहेब यांचा सन्मान करावा.
की त्यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने चोंडीमध्ये त्यांच्या जन्मगावी ही बैठक झाली पाहिजे आणि अनेक महत्त्वाचे निर्णय जे मी आपल्याला सांगितले आपण घेतले आहेत. केवळ एका बैठकीत निर्णय करून आम्ही थांबणार नाही आहोत. वर्षभर अजून अनेक उपक्रम, मगाशी शिंदे साहेबांनी कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळ बैठकीत त्या ठिकाणी विषय मांडला की आपल्या करिक्युलममध्ये आपण जे मुलांना शिकवतो त्याच्यामध्ये अहिल्यादेवींचा धडा तर आहे, पण तो अधिक प्रभावीपणे त्यांनी केलेल्या कामाच्या पद्धतीनं कसा आपल्याला शिकवता येईल अशा प्रकारचे बदल त्यात केले पाहिजेत. अनेक सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यानुसार आज आम्ही ही बैठक पार पाडलेली आहे. या निमित्ताने मी शिंदे साहेबांना विनंती करतो की शिंदे साहेबांनी आपल्याला संबोधित करावं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी 300व्या जयंतीचं औचित्य साधून आज चोंडीमध्ये त्यांच्या जन्मगावी आज आम्ही मुख्यमंत्री आमचे अजितदादा सर्व मंत्रिमंडळ या ठिकाणी कॅबिनेट बैठकीसाठी आलो आणि या 300व्या जयंतीनिमित्त मी अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना मानवंदना देतो आणि त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. खरं म्हणजे ही संकल्पना आमचे विधान परिषदेचे सभापती रामभाऊ शिंदे यांनी मांडली आणि अतिशय एक अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास, त्यांचं कार्य याला उजाळा देण्यासाठी, त्याचं स्मरण करण्यासाठी आणि त्यांना मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी कॅबिनेट घ्यावी अशी संकल्पना मांडली, मागणी केली आणि आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्याला तात्काळ मान्यता दिली. त्याबद्दल मी मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो आणि रामभाऊंना देखील धन्यवाद देतो. खरं म्हणजे आज आपण पाहिलं की मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय विस्तृतपणे या ठिकाणी आज आम्ही घेतलेले निर्णय जे आहेत या निर्णयाच्या बाबतीमध्ये सगळी माहिती दिलेली आहे. खरं म्हणजे आज अहिल्यादेवींनी जे काही काम केलं आणि समाजाभिमुख काम केलं, एक खऱ्या अर्थाने कुशल प्रशासक, संघटक आणि दूरदर्शीपणा त्यांच्या कार्यातून आपण पाहिला आणि त्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणावर आपली जी काय परकीय आक्रमणं होती त्याच्याबद्दल जे आक्रमणामध्ये आपली देवस्थानं जी त्याच्यामध्ये नष्ट झाली होती ती देवस्थानं पुन्हा उभी करण्याचं मोठं काम त्यांनी केलं. मग त्याच्यामध्ये पुष्कर आहे, अयोध्या आहे, ऋषिकेश आहे, पंढरपूर आहे, गया इथली मंदिरं आहेत.
आदरणीय कर्डिले साहेब, आदरणीय विक्रम पाचपुते, त्याचबरोबर सर्व सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आदरणीय या तिन्ही जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष आदरणीय आगरकरजी, त्याचबरोबर आदरणीय मानसिंगजी, आदरणीय सर्व उपस्थित माझ्यासमोर कार्यकर्ता बंधू भगिनी, खरं तर भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते मंडळींनी आणि केंद्रीय नेतृत्वाने असं ठरवलं की भारतीय जनता पार्टीची एक कार्यालयीन ओळख आणि कार्यालय हे प्रत्येक शासकीय जिल्ह्यामध्ये एक कार्यालय असावं आणि तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने सर्व जिल्ह्यांमध्ये कार्यालयांच्या निर्माण या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली. काही ठिकाणी जागांचा अभाव, काही ठिकाणी असणारं वाढतं शहरीकरण, त्यामुळे जागांची उपलब्धता नसल्यामुळे काही काळ उशीर झाला, परंतु तरीसुद्धा प्रत्येक जिल्ह्यांमध्ये एक कार्यालय की जे कार्यालय कमीत कमी 20 ते 25 हजार स्क्वेअर फीटचं असावं अशा पद्धतीची रचना ही आपल्या नेतृत्वाने ठरवली. मी खरं तर एवढंच कार्याध्यक्ष म्हणून विखे पाटील आणि त्यांच्या पूर्ण टीमला एवढंच सांगेन, जरी कार्यालयाच्या जागेला घेण्यासाठी उशीर झाला असेल तरीसुद्धा एक टाईम बॉन्ड पिरियडमध्ये म्हणजे येणाऱ्या 16-18 महिन्यामध्येच जर कार्यालयाचं निर्माण झालं तर नक्कीच त्याचा फायदा हा येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि इथल्या असणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला होईल. त्यामुळे माझी आपणा सर्वांच्या वतीने सर्व टीमला एवढीच विनंती आहे की हे कार्यालयाचं निर्माण जे आहे ते 16 ते 18 महिन्यामध्ये आपण पूर्ण करावं एवढीच आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर विनंती करतो माननीय महसूल मंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि त्यानंतर आपण मंडलाध्यक्षांचं छायाचित्र घेणार आहोत.
आज आपल्या अहिल्यानगरच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाच्या भूमिपूजनाला उपस्थित आपले सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे लोकनेते आणि आज ज्यांनी या अहमदनगरला अहिल्यानगर म्हणून जी या ठिकाणी ओळख निर्माण केली असे महाराष्ट्राचे लोकनेते देवेंद्रजी या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे आपले कार्याध्यक्ष माननीय रवी चव्हाणजी, आपले पालकमंत्री विखे पाटीलजी, आपले सभापती राम शिंदेजी, शिवाजीराव कर्डिलेजी, मोनिकाताई राजळेजी, विक्रमसिंग पाचपुतेजी, वैभवराव पिचडजी, लक्ष्मण सावजी, विजयराव चौधरीजी, नितीन दिनकरजी, दिलीप भालसिंगजी, या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरचे अनेक मान्यवर, सर्व नवनियुक्त मंडळाध्यक्ष, आपले माजी मंडळाध्यक्ष, सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, उपस्थित सर्व शक्ती केंद्र प्रमुख, बंधू आणि भगिनी, खरं तर आज अहिल्यानगरकरता, महाराष्ट्राकरता महत्त्वाचा दिवस आहे. आज माननीय पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंती उत्सवानिमित्त माननीय देवेंद्रजींनी राम शिंदेजी यांच्या विनंतीनुसार, विखे पाटील साहेबांच्या विनंतीनुसार या महाराष्ट्राच्या अनेक लोकांच्या हृदयात जे होतं की आपल्या मंत्रिमंडळाची बैठक ही अहिल्यानगरमध्ये व्हावी, चौंडीला व्हावी, आणि मी भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने देवेंद्र यांचा आभार मानतो. आज त्यांनी चौंडीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे आशीर्वाद घेऊन, त्यांची प्रेरणा घेऊन 10,000 कोटी रुपयाच्या वर कामं आज त्यांनी खऱ्या अर्थाने मंजूर करून दिली आणि या महाराष्ट्राला विकासाची नवी दिशा दिली. म्हणून एकदा भारतीय जनता पार्टीतर्फे आपण माननीय देवेंद्र यांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करू, त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करूया. खरं तर या ठिकाणी जास्त वेळ नाही आहे, पण आज या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पक्षाचे प्रत्येक जिल्ह्याचे कार्यालय व्हावे ही भावना आदरणीय देवेंद्रजींनी नेहमीच पक्षाचा अध्यक्ष म्हणून मला आणि आमच्या कोर कमिटीला, आपल्या सर्वांच्या जिल्हाध्यक्षांना नेहमीच सुचवली. आज याची सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात आता आपण पुढे जातो आहे. पुढच्या 2 वर्षामध्ये महाराष्ट्राचे सर्व कार्यालय रवीजी आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, कारण देवेंद्रजी याकरता फार आग्रही आहे. कारण महाराष्ट्रातला येणारा प्रत्येक जिल्ह्यातला व्यक्ती कार्यकर्ता आपल्या कार्यालयात जर आला तर निश्चितपणे त्या कार्यालयातून त्याला न्याय मिळतो. खरं तर या ठिकाणी आज मला अभिमान वाटतो, आपली भारतीय जनता पार्टी ही लोकसभेच्या निकालानंतर ज्या पद्धतीने आपण सर्वांनी मेहनत केली, आपण ठरलं होतं 51% मताची भारतीय जनता पार्टी व्हायला पाहिजे, वानखेडे स्टेडियम आणि देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. तो संकल्प आणि आपलं स्वप्न पूर्ण झालं. आज माननीय देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याचा प्रयत्न करताय. 51.78% मतं आपल्याला मिळाली आणि आज तर बघा तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाने निवडणूक झाल्यानंतर 1 कोटी 50 लाख सदस्य संख्या असलेली भाजपा आपल्याकडे आज या महाराष्ट्रामध्ये मजबूत पक्ष आपला आज तयार झाला आहे. आपल्याकडे आता 1,42,00,000 या ठिकाणी सक्रिय सदस्य असलेला पक्ष आपण गठीत केला आहे आणि 1,00,182 बूथवर आता आपले सर्व बूथ अध्यक्ष झाले आहे. खरं तर या ठिकाणी मी रवी चव्हाणचे अभिनंदन करेल. रवी चव्हाणजींनी या 2 महिन्यामध्ये प्रवास करून 1280 मंडळात देवेंद्रजी, आमच्या आता 1200 मंडळापेक्षा 1280 मंडळं, ही 1280 मंडळापैकी 1080 मंडळं पूर्ण झाले आणि लवकरच आता आपले पूर्ण जिल्हे गठीत होतो आहे. या 10 तारखेपर्यंत संपूर्ण जिल्ह्याचं गठन होणार आहे. आपलं संघटन पर्व आता या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. निश्चितपणे आपल्याला पुढच्या काळामध्ये मी सांगितलं होतं शिर्डीच्या अधिवेशनामध्ये देवेंद्रजी आणि आपले सर्व माननीय अमितभाई आपले सर्व नेते होते की 2024चं वर्ष हे नेत्यांचं वर्ष होतं, लोकसभेच्या निवडणुकीचं विधानसभेच्या निवडणुकीचं वर्ष होतं. 2025 आता हे कार्यकर्त्यांच्या निवडणुकीचं वर्ष आहे. आणि आपला आज बघितलं असाल, आज जो निकाल आलाय सुप्रीम कोर्टाचा, देवेंद्रजी बोलतील, पण आपल्या सुप्रीम कोर्टाच्या आजच्या निकालाचं अभिनंदन करत असताना 27% ओबीसी आरक्षण हे सुप्रीम कोर्टाने कायम ठेवलं. आणि हे करत असताना खऱ्या अर्थाने मी आता आपल्याला सांगतो, 13,000 कार्यकर्त्यांना निवडणुकीला समोर जायचं आहे. महायुती आपल्याला निवडणूक लढायची आहे महायुतीमध्ये, पण हे करत असताना माझी विनंती आहे, आता इथनं देवेंद्रजी आज या मेळाव्यातनं खऱ्या अर्थानं आपल्याला या महाराष्ट्राला उद्बोधन करतीलच, पण आजपासनं आपल्याला निवडणुकीची तयारी सुरू करायची आहे. आजपासनं आपल्याला निवडणुकीची तयारी सुरू करायची आहे आणि आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषदा, सर्व पंचायत समित्या, सर्व नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे आपले सर्व लोक निवडून आले पाहिजे, याकरता कामाला लागायचं आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि माननीय विखे पाटीलजी, राम शिंदेजी, आपण जे कार्यालयाची सुरुवात केली आहे, हे कार्यालय जसं रवी चव्हाणजींनी सांगितलं, 2 वर्षात आपण हे कार्यालय पूर्ण करायचं आहे. आणि नगरचं कार्यालय ज्याचं डिझाईन केलं आहे, अत्यंत चांगलं डिझाईन केलं आहे. विखे पाटीलजी, यामध्ये आपण स्वतः आणि राम शिंदेजींनी आणि आपल्या व्यासपीठावरच्या सर्व आमदारांनी, जिल्हाध्यक्षांनी लक्ष टाकावं आणि 2 वर्षानंतर माननीय देवेंद्रजींच्या हस्ते आपण पुन्हा या कार्यालयाचं उद्घाटन करू. मी या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर मी त्वरित विनंती करतो उत्तर विभागाच्या आमच्या सगळ्या मंडळाध्यक्षांना पटकन वरती यायचंय, आपण लवकर वरती या. हां, तुम्ही ज्या बाजूनी वर याल त्याच्या विरुद्ध बाजूनी तुम्हाला खाली जायचंय. त्यानंतर दक्षिण विभागाच्या मंडलाध्यक्षांनी तयार राहायचंय.
यानंतर दक्षिण विभागाचे मंडलाध्यक्ष सगळ्यांनी वरती यायचे. सगळ्यांचा वैयक्तिक नामोल्लेख करणं वेळेअभावी शक्य नाही. आणि यानंतर शहर विभागाचे अहिल्यानगर महानगरातील जे मंडलाध्यक्ष आहेत 4, त्यांनी मंचावर यायचं आहे. CA Rajendraji Kale, Shri Mayurji Bochugol, Sachinji Jadhav आणि भरतजी ठुबे. शहर विभाग. सगळ्यांचे मनापासून आभार. यानंतर विनंती करतो माननीय मुख्यमंत्री महोदयांना की त्यांनी आपलं मनोगत या निमित्तानं व्यक्त करावं.